नमस्कार रसिक श्रोते हो, मी अविनाश भारती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या लाडक्या कार्यक्रमामध्ये संत आणि लोककलावंतांची वाणी म्हणजेच maharashtrachi lokgaani. स्त्री जन्माचं स्वागत व्हावं असं प्रत्येकाला वाटतं. खरं तर एक शायर फार सुंदर म्हणतो की बचपन में कहा लोगों ने कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, जवानी में कहा लोगों ने नया खून है कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, और बुढ़ापे में कहा लोगों ने अब जानकर भी क्या करेगी तू कुछ नहीं जानती बैठ चुपचाप. या तिन्ही अवस्थेमध्ये जेव्हा स्त्रियांचा आवाज हा दाबला जात होता तेव्हा स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास या शब्दात संत जनाबाईंनी प्रबोधन केलं. किंवा लाजून लाल होते निव्वळ कमाल होते, टपटप तो घाम कपाळी तेव्हा मुलगी रुमाल होते, या विनायक पवारांच्या ओळी असतील. अर्थात मुलीचं महात्म्य अगाध्य आहे आणि हेच महात्म्य जेव्हा संत सांगतात तेव्हा तेव्हा जगद्गुरु sant tukaram maharaj लाडकी लेकमी संतांची या अभंग रचनेतून स्त्री जन्माचं स्वागत आणि लेकीचं महात्म्य सांगतायत. तर ऐकूया ही जगद्गुरु sant tukaram महाराजांची रचना, एक सुंदर असं पारंपरिक bharud लाडकी लेकमी संतांची सादर करते आहेत Shahir madhavi ugale माळी आणि dnyanesh ugale.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हरी हरी ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली. हो रे हो रे हो. आजच्या भारुडाचा निवडलेला विषय असा आहे, जी ही सकळ भूतांची आहे ती निरालंब व्यक्ती, पसरली आसक्ती भक्ती विणा.
हा महाराज, याच्यामुळेच मी कीर्तनाला येत नाही बघा.
का रे बाबा?
तुम्ही असे जडजड शब्द बोलता, आमच्या सगळ्या डोक्याच्या वरून जात. अहो आम्हाला कळना असं सांगा जरा.
अरे बाबा, तेच तर सांगण्यासाठी आज मी इथं उभी आहे. संतांची वाणी सामान्य माणसाच्या डोईजड झाली आणि म्हणूनच शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांनी भारुडांची निर्मिती केली, लोककलावंतांनी लोकवाङ्मयाची निर्मिती केली आणि त्याच संत विचारांची पताका घेऊन चालणारी ही लाडकी लेक आहे.
बर,
म्हणून म्हणते, लेक लाडकी ही भक्ती लाडकी, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची.
काय म्हणते? लाडकी लाडकी लेक मी संताची, लेक लाडकी लाडकी लेक मी संताची,
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. हा लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची.
लाडकी लाडकी लेक संताची.
अहो पण तुम्ही हाय तरी कोण?
अरे बाबा, सर्व संतांची लाडकी भक्ती म्हणतात मला.
पवाराची भक्ती का चव्हाणाची भक्ती?
अरे त्या भक्तीचा इथे काय संबंध? अरे भक्ती म्हणजे एकाग्र चित्ताने नामस्मरण करत हरीच्या चरणाशी आश्रयाला जाते ना, ती भक्ती.
म्हणजे तुम्ही भक्ती आहे होय?
हो.
मला वाटलं या बसलेले पैकी कोणाचं तरी नाव भक्ती आहे.
काय रे बाबा, काय झालं?
अहो तुमच्या वळकी पाळकीची कोणी भेटली असती तर तिला मी लग्नासाठी प्रपोज मारला असता.
हा, अरे बापरे, लग्नासाठी आणि प्रपोज?
हो.
घ्या मंडळी, हा त्यातला नमुना दिसतोय ज्याच्या लहानपणी त्याच्या आई बाबांनी संस्काराचा फटका मारलेला दिसत नाही.
अरे बुवा,
अरे बाबा, तुला प्रपोजच मारायचा आहे तर ते देवाला मार ना.
आणि ते कस काय?
अरे एकाग्रतेचे नेटवर्क वापरून भक्तिरूपी व्हॉट्सअपद्वारे नामस्मरणाचा मेसेज कर आणि मग तो मेसेज सीन होईपर्यंत वाट बघ.
आणि त्यात काय वाट बघायची महाराज?
का
असा मेसेज केला की असा रिप्लाय,
काय असा मेसेज केला की अरे बाबा, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं.
की असा रिप्लाय.
तुझा नामस्मरणाचा मेसेज जेव्हा सीन केल्याची ब्लू टिक तुला दिसेल ना, हा मग तुला कळेल की संत चरणारज लागता सहज वासनेचे बीज जळोनी जाय. आणि त्याच संतांची ही लाडकी लेक आहे. म्हणून म्हणते, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची.
काय म्हणते?
लाडकी लाडकी लेक मी संताची, लेक लाडकी लाडकी लेक मी संताची.
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. हा लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची.
लाडकी लाडकी लेक मी संताची.
अखय चुडा हाती आला, अहो अखय चुडा हाती आला आणि अंकण मोती नाकाला.
अख्खई.
काय रे बाबा, काय झालं?
तुम्ही तर म्हणले ना अख्खई.
अरे बाबा, ते अखय नव्हे, अक्षय म्हणजे अक्षय, ज्याचा कधीही क्षय नाही असा तो, ज्याचा कधीही अंत नाही असा तो. ताई, तुझ्या माझ्या हातातला हा शोभून दिसणारा चुडा आहे ना, तो कधीही नाश पाहू शकतो, तो कधीही नष्ट होऊ शकतो. परंतु तुम्ही तुमच्या शरीराला, विचाराला, ज्ञानाचा, गुणाचा, संस्काराचा जर चुडा घालाल तर तो कधीच नाश पावणार नाही.
बर
बाह्य शृंगार नक्कीच करा, लाली टिकली पावडर जरूर करा, परंतु कवी कृष्णजी आठल्ये आपल्या प्रमाण कवितेमध्ये सांगतात, अतिभूषणे मार्ग तो संकटाचा, अति थाट तो होतो नटाचा, राहावे असे की कुणी ना हसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
बर बर,
बरोबर आहे महाराज, बरोबर आहे तुमचं.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे. अहो पण महाराज, आम्ही कर्म करायचे का तारुण्याचा आनंद घ्यायचा?
अरे बाबा, तारुण्याचा आनंद जरूर घ्या, परंतु विद्यार्थी दशेमध्ये असताना ज्ञान प्राप्तीसाठी तुला ध्यान आणि साधनेची गरज आहे.
अहो साधना तर मी लय करतो महाराज.
साधना भरपूर करतो,
सकाळ दुपार संध्याकाळ नुसतं साधनेत लीन राहतो मी,
साधनेत लीन राहतो. कोण्या प्राप्तीसाठी साधना केली तू?
शेजारणीच्या प्राप्तीसाठी.
अरे अरे अरे, त्या प्राप्तीचा इथे काय संबंध बाबा?
अहो तुम्ही तर म्हणले साधना लागती.
ईश्वर भक्तीसाठी, ज्ञान प्राप्तीसाठी एकाग्र चित्ताने केलेली सेवा म्हणजे साधना असते. एवढंच काय, संपूर्ण भारताचा अभिमान असणारे वैज्ञानिक डॉक्टर AS Somnath आपल्याला सांगतात, मी जरी वैज्ञानिक असलो ना तरी देवाची भक्ती करतो. अरे नामस्मरणाची शक्ती तुम्हाला भक्ती मार्गाने मुक्तीपर्यंत नेईल ना, मग तुम्हाला या भक्ती मार्गाचं महत्व कळेल. म्हणून म्हणते लेक लाडकी
बाई पण भारी देवा, ही बाई पण भारी र.
अरे अरे काय बाई पण भारी देवा. अरे इथं चाललंय काय आणि बाई पण भारी देवा म्हणजे काय रे?
वा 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 महाराज, तुम्ही नुसतं बायांचाच उद उद लावला.
बायांचा उधो उधो आणि ते कसं?
मग आता मला सांगा, ही शक्ती कोण?
हा बाबा मंडळी, ते शक्ती म्हणजे ब्रह्मांडाच्या
अहो ब्रह्मांड वगैरे नका सांगू आम्हाला, स्त्री का पुरुष?
अरे स्त्रीच ना बाबा, स्त्री.
आणि भक्ती कोण? आणि साधना कोण?
अरे स्त्री.
म्हणजे देवाच्या सहवासातील नाव सगळं तुम्ही बाईने घेतले, हा आम्हा पुरुषावर अन्याय नाही का?
ते कसं?
हमारी मांगी पुरी करो, हमारी मांगी पुरी करो, हमारी मांगी.
अय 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 गप अय गप, काय हमारी मांगे पुरी करो? काय अन्याय झाला रे? अरे ते सृष्टी निर्माण करताना कुठलाच भेदभाव कुणावरती केलेला नाहीये. ही बिचारी स्त्री तुमच्या संसारातील अंधार दूर करते, सर्वांना हवं नको ते पाहते, आपल्या इच्छा आकांक्षा मात्र आपल्या पोटातच ठेवते. जिंकावा संसार येणे नावे तरी शूर असं म्हटलेलं आहे. आणि असा शूरवीरासारखा संसार करणारी लेक जर तुमच्या घरात जन्माला आली ना दादा, तर तिची काळजी घेत चला.
हा आत्ता शिक मला कळालं, हे बायांच्या नावापुढं सौ का लावलं जातं?
काय का बरं?
कारण ती एकटीच सौख्य बरोबर असते.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि ती ही लाडकी संतांची लेक आहे, म्हणून म्हणते लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी
काय म्हणते?
लेक लाडकी लाडकी लेक मी संताची, लेक लाडकी लाडकी लेक मी संताची.
संतांची. बोध मुरारी शृंगारीला, अहो बोध मुरारी शृंगारीला, आणि 84चा शिक्का केला. मंडळी, दागिन्यांच्या शृंगारापेक्षा ज्ञान कौशल्य, कला कौशल्य हे तुमच्या व्यक्तिमत्वाचा शृंगार वाढवते. आणि आजच्या या काळामध्ये सोशल मीडियावरती देह प्रदर्शन करणाऱ्यांचे आणि ते पाहणाऱ्यांचे प्रमाण वाढत चाललेलं आहे. आणि जसजसे हे पाहणाऱ्यांचे प्रमाण वाढत जाईल तसतसे वासनेचे प्रमाण वाढत जाईल. वासनेचे प्रमाण जसजसे वाढत जाईल तसतसे प्रेमावरील श्रद्धेचे आणि प्रेम करणाऱ्या त्या श्रद्धेचे 36 तुकडे करणाऱ्यांचे प्रमाण वाढायला वेळ लागणार नाही. सावधान माझ्या बहिणींनो, बाह्य आकर्षणाला भाळून कोणालाही होकार देऊ नका. वासनेला कसा आळा बसेल हे मी तुम्हाला सांगेलच, परंतु त्याआधी आई वडिलांची काळजी घ्या.
महाराज, मी माझ्या आई वडिलांची लई काळजी घेतो बघा, लई काळजी घेतो.
काळजी घेतो आणि ती कशी घेतो बरं?
कशी घेतो?
हा
मातृदिनाच्या दिवशी पहिलं स्टेटस आपलं राहतं.
बर.
फेसबुक म्हणू नका, इंस्टाग्राम म्हणू नका, व्हॉट्सअप म्हणू नका.
अरे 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 बाबा, असं सोशल मीडियावरती स्टेटस टाकून आई वडिलांची काळजी घेतली जात नाही. उरलेले 364 दिवस तुझ्या आई वडील कुठं असतात?
त्याचं काय आहे ना, बापाचं म जमत नाही.
घ्या.
अरे बाबा, आई वडील हे बहु भाग्याने आणि नशिबाने आपल्याला मिळतात, अशी काळजी आई वडिलांची घेतली जात नाही रे.
अहो पण महाराज, यानं कुठं वासनाला आळा बसणार आहे?
अरे जेव्हा तू आई वडील म्हणून तुझ्या लेकराला धार्मिक, आध्यात्मिक, लैंगिक ज्ञान देशील ना, तिथे वासनेला आळा बसायला सुरुवात होईल. बोध मुराळी शृंगारीला, अहो बोध मुराळी शृंगारीला आणि 84चा शिक्का केला. अहो हा ज्ञानबोधाचा मुराळी जर आपल्याला घरी आणायचा असेल तर तुम्हाला सदभक्तीच्या माहेरपणाला जाण्याची गरज आहे. त्यासाठी बोध आणि बुद्धी आणि विवेकाचाच मुराळी गेला पाहिजे, तर भक्ती सोबत येईल. आणि त्यासाठी नामस्मरणाची आवश्यकता आहे. जर एक निष्ठेने नामस्मरण केले तर ज्ञानेश्वर महाराज आपल्याला हरिपाठामध्ये सांगतात काय होईल. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीशी करुणा येईल तुझी, ते नाम सोपे रे राम कृष्ण गोविंद, वाचेची सदगद जपे आधी. आणि हा सगळा ज्ञानबोध तुला झाला पाहिजे म्हणून म्हणते, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची.
काय म्हणते?
लाडकी लाडकी लेक मी संताची, लेक लाडकी लाडकी लेक मी संताची.
आणि म्हणूनच महाराज आपल्याला शेवटच्या कडव्यामध्ये सांगतात, तुका तुकी उतरिला, अहो तुका तुकी उतरिला आणि सहानकेचा कौल दिला.
काय?
84 लक्ष योनी फिरून माणूस नर देहाच्या जन्माला येतो तेव्हा मोक्ष प्राप्तीसाठी भक्तीचा मार्ग निवडतो. आणि मी सुद्धा त्याच भक्ती मार्गाच्या कसोटीला उतरली आहे, म्हणून देवाने मला हा शहाणपणाचा कौल दिलेला आहे आणि त्यातून हा ज्ञानबोध झालेला आहे. आणि त्याच संतांची, संत विचारांची, मातृतुल्य पितृतुल्य संतांची ही लाडकी लेक आहे. म्हणून म्हणते, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची.
काय म्हणते?
लाडकी लाडकी लेक मी संताची, लेक लाडकी लाडकी लेक मी संताची.
आहो मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. हो लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची. हो
वा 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 वा, अप्रतिम सादरीकरण झालं. आपल्यालाही हे सादरीकरण कसं वाटलं तर कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि पाहत रहा रामानंद कल्याण प्रस्तुत maharashtrachi lokgaani. धन्यवाद.
लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची.
लाडकी लाडकी लेक मी संताची, लेक लाडकी लाडकी लेक मी संताची.
आहो मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. हो लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची. हो.